ओके, तर दुकानातून शॉपिंग करून आलेली आहे. वेदर कंडिशन जर असं आता वारं वगैरे खूप सुटणार आहे तसं नोटिफिकेशन आलं होतं मोबाईलवरती. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आत्ता जस्ट माझं सगळं आवरून झालं आणि आज मी जिमलासुद्धा गेले होते, त्यामुळं छान वाटतं आज, एकदम फ्रेश वाटतंय. आणि गेले काही दिवसांपासून मुलं घरी होती तर जिमला भरपूर सुट्ट्या तर होतच होत्या. मागच्या पण एका व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलं होतं. पण आता कसं त्यांचं पण रुटीन व्यवस्थित स्टार्ट झालेलं आहे, सो मी आता माझं पण रुटीन व्यवस्थित परत सेट करू शकते. तर बेस्ट पार्ट is की आज जिम झालेला आहे आणि आता आवरूनसुद्धा झालेलं आहे. मला आज थोडं बाहेर जायचं आहे, पण त्याच्या आधी मला थोडं हॉल वगैरे क्लीन करायचं आहे. इथे टेबल वगैरे मी काय करते की सकाळी जेव्हा मुलांचं पहिले आवरून घेते, त्यानंतर मी माझं आवरून घेते, कारण की जिमला जाऊन आल्यावरती आपल्याला वाटतंच की पटकन फ्रेश व्हावं, तर त्यामुळं मग मी हे सगळं राहू देते. तर आज तसंच राहिलेलं आहे सगळ्या गोष्टी. ब्रेकफास्ट वगैरे सकाळी झालाय मुलांचा, तर मला डायनिंग टेबल हे ते सगळं सगळं आवरायचं आहे. मी पटकन आता हे क्लीन करते, अगदी 5-10 मिनिटात होऊन जाणार, फार काय नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर मला बाहेर जायचं आहे, तर ते सुद्धा सगळं तुमच्याबरोबर शेअर करते, कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. So let's start today's video. सगळं क्लीन करून झालंय ऑलमोस्ट. म्हणजे रोज रात्री जो रुंबा आहे, म्हणजे रोबोट व्हॅक्युम क्लीनर, त्याची जी कंपनी आहे ती रुंबा आहे, I robot. तर त्यामुळे माझ्या तोंडामध्ये सारखं रुंबा येतं. <laughs> पण येस, रोज रात्री तर ते क्लीन होतंच. पण आता काय झालं की मुलांनी बरंचसं खुर्चीमध्ये वगैरे सांडलं होतं फूड. आज त्यांना टोस्ट खायला दिलेला, तर मग ब्रेड क्रम्स वगैरे जे असतात ते पडतात, तर म्हणून मग मी आता परत चेअर वर ठेवलेलं आहे. आणि आता बाहेर जाताना मी एकदा परत रोबोट क्लीनर चालू करणार आणि मग ते थोडंफार क्लीन करून घेतं. मला हवं तसं एवढं क्लीन होत नाही रोबोट व्हॅक्यूम क्लीनरनी, म्हणून मग कधी कधी मी तो हँड व्हॅक्यूम क्लीनर आहे त्यांनी करून टाकते. पण आता एनिवेज मला बाहेर जायचं आहे आणि म्हटलं होऊन जाईल येईस तोपर्यंत. सो असं चेअर्स मी उलटा ठेवते जनरली.
आणि हॉलसुद्धा क्लीनच आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही एरिया सिलेक्ट करू शकता. म्हणजे आता समजा व्हॅक्यूम क्लीनर स्टार्ट केलं तर सगळीकडे फिरत नाही तो. तुम्हाला जो स्पॉट क्लिनिंग जर करायचा असेल तर तेवढ्याच एरिया तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर त्याच्यावरती पण मी लवकरच एक video बनवणार आहे, खूप जणांना प्रश्न आहे. आणि माझा जो व्हॅक्यूम क्लीनर आहे तो बरोबर शौर्याच्या जन्माच्या आधी घेतलेला आहे. जेव्हा मी 6 मंथ्स प्रेग्नंट होते तर त्यावेळेस मला खूप अवघड जायचं हाताने व्हॅक्यूम करायला, म्हणजे खूप दम लागायचा ॲक्च्युली. तसंही आपल्याला जेव्हा प्रेग्नंट असतो तेव्हा दम लागतो, तर व्हॅक्यूम वगैरे ते जड सारखं पूर्ण घर व्हॅक्यूम करायचं म्हणजे खूप अवघड जायचं आणि मदतीला पण जास्त कोणीच नाही. तर ती एक वेगळी स्टोरी आहे. बट त्यावेळेस मग मी म्हणलं की नाही नाही, आता रोबोट क्लीनर घ्यायलाच लागेल. सो चेतन म्हणले चला घेऊया, मग तेव्हा आम्ही घेतला होता आणि तेव्हापासून अजूनपर्यंत छान चालतो. सो त्याच्यावरती एकदा मी video बनवेनच. ओके, तर फायनली मी निघाली आता बाहेर आणि मी सांगितलंच नाही मी कुठे चालली आहे ते. तर मी चाललेली आहे सेफोरामध्ये. मध्यंतरी मी असंच सगळं व्हॅनिटी म्हणजे व्यवस्थित ठेवत होते वगैरे, तर माझ्या लक्षात आलं की माझं जे फाउंडेशन आहे ते एक्सपायर्ड आहे. सो मला नवीन फाउंडेशन घ्यावं लागेल. काय होतं की एवढं वरचेवर मेकअप करण्याचा काही संबंध येत नाही फारसा. जर का कुठे बाहेर जाणार असो, पार्टीला जाणार असो, काहीतरी स्पेशल डे असेल किंवा काहीतरी सणवार असेल तर मग थोडंफार फाउंडेशन वगैरे लावलं जातं. मी असं चेक करत होते कारण की आता संक्रांत आहे, हळदी कुंकू असेल तर म्हणलं छान असा लुक करू वगैरे असं म्हणून जस्ट चेक करत होते. तर मग फाउंडेशनच नाही आहे माझ्याकडे, कारण की ते आहे ते फेकावं लागेल आता. आणि अर्धी बाटली अजूनही तशीच्या तशी आहे, पण काहीच करू शकत नाही. म्हणलं चला त्यानिमित्ताने आता नवीन फाउंडेशन घेऊ. मी जे जुनं फाउंडेशन होतं ते I think 1.5 वर्षापूर्वी वगैरे असं घेतलं होतं. आता परत नवीन फाउंडेशन घेणार. आणि मला हे सुद्धा माहिती की नवीन घेतलेलं जे फाउंडेशन आहे ते पण माझ्याच्याने काही पूर्ण यूज होणार नाही आहे. पण म्हणलं की चला असं नको की आपल्याकडे नाही आहे, सो घेऊन येऊया म्हणून आता बाहेर चालली आहे. आणि there is one more reason की जर का तुमचं फॉर that matter आता माझं सेफोरामध्ये अकाउंट आहे, तर मग जेव्हा तुमचा वाढदिवस असतो त्याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा प्रॉडक्ट म्हणजे मिनी साईज प्रॉडक्ट free मिळतो. तर प्रत्येक महिन्याचे ते प्रॉडक्ट्स डिफरंट डिफरंट असतात, 4-5 प्रॉडक्ट्स असतात, ऑप्शन्स असतात, तर तुम्ही त्यातला एक सिलेक्ट करू शकता. तर आता रिसेंटली माझा बर्थडे झाला डिसेंबरमध्ये, तर त्याच्यासाठी म्हणलं की free प्रॉडक्ट कुठलं मिळते बघूया, मिळालं तर ठीक, नाहीतर तुम्हाला जर हवं असेल तर ते पॉईंट्स पण देतात. तर पॉईंट्स पण खूप युजफुल असतात, कारण की सर्टन पॉईंट्स तुम्ही कंप्लीट केल्यावरती तुम्हाला $10 ऑफ, $15 ऑफ असं असतं. सो म्हणलं ॲटलिस्ट काही नाही तर ॲटलिस्ट पॉईंट तरी घेऊन येऊ. गॉगल विसरलाय.
एनिवेज, कायम मला असं वाटतं की फ्रेंड किंवा सिस्टर किंवा कोणीतरी सोबत असलं ना मेकअप शॉपिंगला वगैरे तर जास्त मजा येते. एकटं जायचं म्हणलं तर खूप बोर होतं. पण ठीक आहे, आता मला आज जावंच लागेल, कारण की नाहीतर मग मला पॉईंट्स नाही मिळणार. I think birthday points ते 250 पॉईंट्स देतात, if I am not wrong. तर म्हणलं की why not. मी इथे येऊन पोहोचलेली आहे आणि आपल्याला जायचं आहे इथे सेफोरामध्ये. दिसत असेल एकदम समोरच पार्किंग मिळाली मला, कारण की आज वीकडे आहे. वीकेंडला जर का आलं तर खूप जास्त गर्दी असते, पण वीकेंडला I mean वीकेंडला आलं तर खूप गर्दी असते, वीकडेला आलं तर एवढी गर्दी नसते. तर समोरच पार्किंग मिळालेली आहे. चलो बघू आता कुठलं मिळतं. मी 2-3 ब्रँड जे आहेत ते शॉर्टलिस्ट केलेले आहेत. Let's see. Okay, तर दुकानातून शॉपिंग करून आलेली आहे आणि दुकानामध्ये बिलकुल म्हणजे video करायला वगैरे अलाउडच नाही आहे आणि त्यातून मी एकटी होते. सो ॲक्च्युली कोणीतरी सोबत असलं तर पटकन video तरी करता येतो थोडाफार. पण मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी फिल्म करायचा ट्राय केला. 2-3 गोष्टी आणलेल्या आहेत. एक तर मी तुम्हाला बोललेच होते, मला घ्यायचा होता एक ब्रश, तर हा आहे फाउंडेशन ब्रश, तर तो एक घेऊन आले. त्यानंतर हे आहे माझं बर्थडे प्रेझेंट. तर मी जातानाच तुम्हाला बोलले होते एक बर्थडे प्रेझेंट आपण घेऊ शकतो, तर ते आहे हे. Let's see, आता घरी जाऊन चेक करेन मी. आणि त्याच्यानंतर मला घ्यायचं होतं एक टोनर. मी सेफोरामध्ये आली आहे आणि मी कुठलंच स्किन केअर घेतलं नाही असं होऊच नाही शकत. सो ते आणि फाउंडेशन घ्यायला ॲक्च्युली मी आले होते, तर त्यांनी मला म्हणलं की एक तिथे लेडी होती, ती मला हेल्प करत होती, तर ते म्हणे की तू सॅम्पल्स घेऊन जा, तुला जे शेड्स पाहिजे आहेत ते मी तुला 3 सॅम्पल देऊ शकते आणि त्यापैकी तुला कुठलं म्हणजे घरी जाऊन तू यूज करून बघ कुठलं वाटतंय ते. तर त्यांनी इथे सगळं लिहून ठेवलेलं आहे आणि एवढं भारी होतं ना की त्यांच्याकडे एक डिव्हाइस होता, त्या डिव्हाइसवरती त्यांनी माझी स्किन टाईप वगैरे सगळं चेक केलं आणि माझी जी प्रोफाईल आहे त्याला ते सगळं अटॅच केलेलं आहे, माझी इन्फॉर्मेशन, स्किन इन्फॉर्मेशन. सो आता कधी पण मला काही विकत घ्यायचं असेल तर मी इझिली सिलेक्ट करू शकते सगळ्या गोष्टी आणि तसं ॲपमध्ये सुद्धा मला सगळ्या गोष्टी ते सजेस्ट करतील. सो चांगलं आहे पण खर्चिक पण आहे. एनिवेज आता घरी चाललेली आहे मी. Let's go. बापरे काय गरमी इथे, कधी गरमी होते कधी थंडी होते. आज तर खूप वारं सुद्धा सुटलं इथे. सो मी आज येताना ना 2 ब्रँड ठरवून आले होते. एक म्हणजे अरमानी ल्युमिनस सिल्क आणि दुसरं म्हणजे एस्टे लॉडर. गॉगल विसरला आणि आज त्याच्यात माझा. खूप जण मला म्हणतात गाडी चालवताना तू video नको करत जाऊ, पण दोन्ही हात स्टेअरिंग व्हीलवरती आहेत, लक्ष समोर आहे, फोन समोर इथे लावता येतो, कारण की आम्ही मॅप वगैरे इथे लावतो कधी कधी फोनवरती, गुगल मॅप वगैरे. तर त्याचं इथे होल्डर आहे, फोन होल्डर, तर त्याच्यावरती कॅमेरा लावून ठेवलेला आहे. खूप जण काळजीपूर्वक मला ती सुद्धा कमेंट करतात की ड्राईव्ह करत असताना तू नको करत जाऊ filming, which is totally right. पण माझं म्हणजे मला जेव्हा सेफ वाटतं त्याच वेळेस मी फिल्मिंग करते, अदरवाईज मी नाही करत. चला आता घरी जाऊन मग बोलते तुमच्या सगळ्यांसोबत. पटकन घरी जाते कारण की वेदर कंडिशन जरासं आता वारं वगैरे खूप सुटणार आहे तसं नोटिफिकेशन आलं होतं मोबाईलवरती, तर म्हणलं घरीच थांबलेलं बरं अशा वेळेस. आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी आता आराम केला आणि फ्रेश झाले उठल्यावरती, कारण की मगाशी मी खूप जास्त वेळ लॅपटॉपवरती काम केलं होतं आणि माझं डोकंच दुखायला लागलं, तर म्हणलं थोडंसं आराम करूया म्हणून थोडा आराम केला. आणि मग उठल्यावर आता फ्रेश वगैरे झाले, आता संध्याकाळची वेळ आणि बाहेर एवढं वारं सुटलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप जास्त वारं सुटलं आहे आणि खूप थंड वारं सुटलेलं आहे. आणि इथली जी घरं आहेत ना ती लाकडाची असतात, तर मग खूप जास्त घरामध्ये असं आवाज येतो आणि you can feel the wind, म्हणजे एवढ्या जोरात असतो वारा की तुम्ही फील करू शकता, म्हणजे घराच्या म्हणजे आवाज येतो असा. मी आता एक्सप्लेन नाही करू शकत, पण लाकडातून असा एक आवाज येतो.
तर असं वेदर आहे आणि मध्येच जोरात वारा येतोय, मग थोडा वेळ थांबतोय, मग परत जोरात वारा येतोय, असं चालू आहे. आणि सनसेट बघा असं दिसतंय, स्काय केवढं ड्रामॅटिक दिसतंय. झाडांकडे बघितलं ना की एकदम लक्षात येतं की किती वारा सुटलाय ते. आता जोरात येतो वारा, हे बघा आता एकदम जोरात आला. सगळी पानं इकडे उडून आली आहेत, कारण की वारा या दिशेला वाहतोय, सो सगळी पानं इकडे आली आहेत. एवढी थंडी वाजली बाहेर, आता मस्त गरमागरम कॉफी करून पिते मी. ॲक्च्युली ना दिवसातून एकदाच कॉफी प्यायचं म्हणजे असं मी ठरवते, पण एवढी बाहेर थंडी असते की इच्छा होतेच परत कॉफी पिण्याची. सो आजची माझी ही सेकंड कॉफी आहे. कॉफीच्या डब्यातली कॉफी संपली आहे तर आता काढून ठेवते. मुलांची स्कूलमधनं यायची वेळ आता होतेच आहे, तर म्हणलं आज काय बनवायचं. मी म्हणलं आज पालकाचे पराठेच बनवते. मुलं आवडीने खातात आणि बरेच दिवस झालेले आहेत पालकाचे पराठे बनवून. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्याच्यावरती ना क्लिअरली लिहिलेलं असतं की हे पूर्णतः वॉश केलेला पालक आहे का न वॉश केलेला पालक आहे. तर इथे दिसत असेल तुम्हाला, इथे लिहिलंय प्री वॉश्ड, म्हणजे तुम्ही डायरेक्ट हा पालक म्हणजे भाजी करू शकता किंवा काय जे काय करायचं ते करू शकता. परत परत तुम्हाला सगळा पालक वॉश वगैरे करत बसायची गरज नाही. तर ते इथे ठेवलंय. साईड बाय साईड माझी कॉफी पण झालेली आहे. आता मस्त कॉफी एन्जॉय करेस तोपर्यंत इथे पालक पण होऊन. पालक पराठे बनवते मी, सगळ्यांसाठीच बनवते मग.
ओके. हां, बारीक
आणि मला वाटते की थोडंसं पनीर पण त्याच्यामध्ये ऍड करते, पालक पनीर होईल ते.
किसून. किसून का?
हा, थोडंसं किसून घेते आणि ते हे करते, भरते म्हणजे असं पराठ्यामध्ये.
हां,
मी कधी बनवलं नाही, आज पहिल्यांदाच बनवलं. पालक आणि बटाट्याचं बनवलंय, पण पालक आणि पनीर कधी बनवलं नाहीये. सो आज म्हणलं आज ट्राय करते, मुलं खातील का?
मस्तच लागेल. खातील.
कारण की पालक पराठा खातात, पनीर पराठा खातात, पण मग <laughs> पालक पनीर बघते.
हो,
म्हणजे बाहेर केवढं वारं सुटलंय.
खूप वारं सुटलंय आणि त्याच्यामुळे काय झालंय, फायर वॉर्निंग आली आहे.
Fire warning.
हा, म्हणजे ड्रायनेस असतो ना विंटरमध्ये थोडा, त्याच्यामुळे ते सगळं ड्राय आहे आणि वारं पण सुटलंय.
हा,
सो फायर वेदर म्हणतात इथे त्याला.
अच्छा, म्हणजे अशीच आग लागू शकते.
आग लागू शकते, बुश फायर.
अच्छा. किचन क्लीन झालेलं आहे आणि मगाशीच आमचं जेवण झालं. ॲक्च्युली किती वाजले असतील, 7:30 वगैरे असे झाले होते आणि तेव्हाच आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर थोडा वेळ TV बघत बसलो होतो आणि म्हणलं आता किचन आवरून घेते. सो किचन पण सगळं आवरून झालेलं आहे. आता सियाना शौर्यचं बेड टाईम रुटीन आता थोडं लवकर आवरलंय, तर आज छान स्टोरी बुक वगैरे रीड करू आणि मग त्याच्यानंतर त्यांची स्कूलची थोडीशी तयारी, कपडे वगैरे कुठले उद्या वेअर करायचे आहेत ते काढून ठेवते साईडला, म्हणजे कसं उद्या सकाळी वेळ जात नाही सिलेक्ट करण्यामध्ये, पटकन होऊन जातं. सो तेवढंच काम शिल्लक आहे. पण आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा सकाळपासूनचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.